रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय भगरीपासून नवरात्रासाठी खास उपवासासाठी काहीतरी गोड आणि पौष्टिक अशी आपण मिठाई बनवलेली आहे. भगरीपासून बनवलेली आहे, खूप स्वादिष्ट आणि खूप छान सुद्धा आहे. एक मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर एवढी छान अशी मस्त फुसकी, एकदम छान अशी मस्त अशी मौसूत अशी आपल्याली मिठाई तयार आहे. चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नवरात्राच्या उपवासासाठी भगरीची मिठाई कशी बनवायची बघूया. दुधाची मलाई शिजून घेऊया. अजिबात मलाईमध्ये पाणी वगैरे दूध म्हणजे जे दूध असतं ते सुद्धा नाही आहे अजिबात. एकदम मलाई एकदम कोरडी आहे. अर्ध्या तासामध्ये शिजून होती. दळून केली तर खूपच छान, पण आता आपल्याला याच्यावाला स्वीट बनवायचं आहे, त्याच्यामुळे आपण शिजून घेणार आहोत. इथे तूप छान असं शिजलेलं आहे. याची ही जी मलाई असती ती जाळायची नाही, छान मस्तपैकी तेल तूप कडून घ्यायचं. तर आता आपण याच्यातलं तूप थंड करून काढून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला एक वाटी हावरी भाजून घ्यायची आहे, छान अशी मस्त भाजायची खरपूस. एक वाटी भगर घेतलेली आहे, ती सुद्धा छान अशी मस्त भाजून घ्यायची एकदम खरपूस. आणि शेंगदाणे सुद्धा एकदम मस्त असे भाजून घेऊया. हवरी अशी तडतड वाजायला लागली तर समजायचं आपल्याला हवरी छान अशी भाजली आहे. हवरी काढून घेऊया, भगर भाजून घेऊया. आज आपण आहे ना नवरात्रासाठी भगरीची बर्फी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुठून बघता कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. भगरीच्या कलरवरून समजायचं भगर भाजली की काय. आधी आपण ज्यावेळेस भाजायला घालतो त्यावेळेस थोडासा असा काळपट असा कलर असतो, त्याच्यानंतर एकदम पांढरा शुभ्र असा कलर होतो. तर भगर बघा किती छान अशी मस्त इथं भाजलेली भगरसुद्धा आपण काढून घेऊया. भगर पण आपल्याला थंड करून घ्यायची आहे. इथे एक वाटी शेंगदाणे घेतले, शेंगदाणे सुद्धा छान असे मस्त आपल्याला भाजून घ्यायचे खरपूस. शेंगदाणे भाजताना गॅस एकदम कमी ठेवायचा. जोपर्यंत शेंगदाण्याची तोंड उलत नाही तोपर्यंत शेंगदाणे भाजत राहायचे. तर असे तोंड उलले पाहिजे आणि गॅस एकदम कमी ठेवायचा, म्हणजे शेंगदाणे छान असे भाजले जातात. गॅस जर जोरात केला तर एक अर्धा शेंगदाणा जळला जातो आणि शेंगदाणे छान असे भाजले जात नाही. शेंगदाणे आपल्याला छान असे भाजून झालेले, गॅस बंद करूया. इथे आपण तूप गाळून घेतलेलं आहे. राहिलेलं तूप आपण मिठाईसाठी वापरून घेणार आहोत. भगर छान अशी थंड झालेली, मिक्सरला आपल्याला दळून घ्यायची, हावरी दळून घ्यायची, शेंगदाणे बारीक दळून घ्यायचे. भगर छान अशी एकदम आपल्याला दळून घ्यायची आहे बारीक अशी. थोडीशी रवाळ असली तरी काही हरकत नाही, पण लई पण रवाळ नको, थोडंसं असं पीठ झालेलं सारखं पाहिजे. तर आपण भगर छान अशी दळून घेतलेली आहे. शेंगदाण्याचं टरकल काढून शेंगदाणेसुद्धा छान असे बारीक दळून घ्यायचे. आणि थोडीशी हावरी ठोसर राहिली तर हावरीचं काही नाही, थोडंसं ती ठोसरच पाहिजे थोडीशी, म्हणजे बर्फी छान लागते खायला. तर आता आपण हे सर्व भाजून दळून घेतलं तर पुढची क्रिया करू. चला इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. ही जी मलाईचं तूप आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला भगरीचं पीठ घालून छान भाजून घ्यायचं आहे पुन्हा तेला तूप.
जसं आपण मैद्याचे पीठ भाजतो अशा पद्धतीने आपल्याला भगरीचं पीठसुद्धा छान असं मलाईमध्ये भाजून घ्यायचं आहे. तुपाची मलाई पूर्णपणे आपण कढईमध्ये काढून घेऊया. इथे सर्व मलाई आपण कढईमध्ये काढून घेतली. छान अशी भगर भाजून घ्यायची आपल्याला. पण भगर छान अशी भाजलेली आहे, मध्ये तूप छान असं मिक्स झालेलं आहे. एक वाटी गूळ घालून घेऊया. इथे गूळ तुम्हाला जास्त कमी करायचा असेल तर तुम्ही करून घ्यायचा, तुम्हाला जर कमी गोड पाहिजे असेल तर तुम्ही गूळ कमी वापरायचा. गूळ छान मिक्स करून घेऊया. इथे अजून थोडीशी मलाई घालून घ्यायची आपल्याला, मलाईचं तूप छान मिक्स करून घेऊया. आता इथे आपल्याला शेंगदाण्याचं कूट आणि हावरीचं कूट घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. एकदम सोपी रेसिपी आहे, कुणालाही जमेल अशी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, वेळ लागत नाही. नवरात्राच्या उपवासासाठी हे लाडू जर बनवून ठेवले एकदम पौष्टिक आणि सकाळच्या नाश्त्यासाठी एकच नंबर असे पौष्टिक लाडू होतात. किंवा तुम्ही मिठाई जरी बनवली, बर्फी जरी बनवली तरीही चालेल. तर खूप छान अशा इथं आपल्याला मिश्रण एकत्र झालेलं आहे. मिश्रण छान एकत्र झालं गॅस बंद करूया. एका ताटाला तेल लावून घ्यायचंय किंवा तूप लावलं तरीही चालेल, पण तेल जर लावलं तर बर्फी पटकन निघते, मिठाई पटकन निघते. तुम्ही याचे लाडूसुद्धा बांधू शकता किंवा बर्फीसुद्धा बनवू शकता. ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे, ताटामध्ये काढून घेऊ मिश्रण. छान ताटामध्ये पसरून घेऊया. छान असं उलटण्याच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी जास्त झाली त्या ठिकाणी थोडीशी अशी पसरून घ्यायची आणि छान अशी दाबून घ्यायची आहे. जसं जसं थंड होईल तसं तसे आपल्याला बर्फी एकदम कडक छान अशी मस्त होईल. वाटीच्या साहाय्याने दाबून घ्यायची आहे मिठाई. आणि ही जी कड असते ना त्या कडाने ना अशा पद्धतीने बनवून घ्यायची, म्हणजे कडाची बाजूसुद्धा छान होते आपल्यावाली. बघूया थंड झाल्याच्या नंतर आता छान अशी झालेली आहे. तर इथं आपल्यावाली मिठाई तयार आहे, भगरीपासून बनवलेली मिठाई तयार आहे. तर आपण कट करून बघूया. चाकू घेतलेला आहे, कट करून बघूया. छान अशी कट होते बरं का. तर इथे छान अशी आपण कट करून घेतलेली मिठाई बघा, खूप छान अशी आपल्याला इथे मिठाई तयार होते, बर्फी तयार होते भगरीची सुद्धा. तर खूप छान अशी इथं आपल्याला मिठाई तयार आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. एकदम ठिसूर आणि एकदम छान अशी आपल्याला मिठाई तयार आहे, तर नक्की करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि अशी भगरीची मिठाई नक्की करून बघा. तर धन्यवाद.